फलटण उपजिल्हा रुग्णालयातील त्या डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येच्या प्रकरणात अटक झालेला निलंबित उपनिरीक्षक गोपाळ बाळासाहेब बदने याला आता पोलीस विभागातून पूर्णपणे बडतर्फ करण्यात आले आहे. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी हा कठोर आदेश जारी केला आहे. त्या तरुण डॉक्टरने तेवीस ऑक्टोबरला स्वतःचा जीव संपवला होता. तिने आपल्या हाताच्या तळव्यावर सुसाईड नोट लिहून ठेवली होती, ज्यात तिने स्पष्टपणे सांगितलं होतं की उपनिरीक्षक गोपाल बदने याने चार वेळा तिच्यावर अत्याचार केले आणि प्रशांत बनकर याने तिचा शारीरिक तसेच मानसिक छळ केला. या धक्कादायक घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ माजली होती. स्त्रियांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले होते. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. मृत तरुणीच्या कुटुंबियांनी मात्र आणखी एक गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या मते पोलिसांकडून अटक करण्यात आलेल्या आरोपींना फिट अनफिट प्रमाणपत्र देण्यासाठी आणि मृतदेहाचे शवविच्छेदन अहवाल बदलण्यासाठी त्या डॉक्टरवर सतत दबाव टाकला जात होता. या संपूर्ण प्रकरणात मुख्य संशयित म्हणून उपनिरीक्षक गोपाल बदने याला पूर्वीच निलंबनाची शिक्षा झाली होती, पण आता त्याच्या कृत्याची तीव्रता लक्षात घेता त्याला पोलीस सेवेतून कायमस्वरूपी काढून टाकण्यात आले आहे. ही कारवाई केवळ एका व्यक्तीवर थांबत नाही, तर ती प्रणालीतील विश्वासघातावर एक मोठी चाल आहे. या प्रकरणाबाबत सातारचे पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी स्पष्ट माहिती दिली. त्यांनी सांगितलं की फलटण शहर पोलीस ठाण्यात नोंदवलेल्या गुन्हेगार रजिस्टर नंबर तीनशे पंचेचाळीस दोन हजार पंचवीस या गुन्ह्यातील आरोपी गोपाळ बाळासाहेब बदने याने पोलीस दलाचे ज्ञान असूनही बेफिकीरपणे नैतिक पतन, दुर्व्यवहार आणि पदाचा गैरवापर केला, तसेच समाजात असुरक्षिततेची भावना निर्माण करणारी वर्तणूक दाखवली. त्याचे हे कृत्य पोलीस उपनिरीक्षकाच्या पदाला पूर्णपणे अशोभनीय होते. त्याने कर्तव्य दक्षतेत आणि रोजच्या आयुष्यात संशयास्पद वागणूक केली. त्याची ही कृती अत्यंत घृणास्पद आणि निंदनीय आहे. त्यामुळे गोपाळ बाळासाहेब बदने याला शासकीय सेवेत ठेवणे अजिबात योग्य नाही, असं ते म्हणाले. शेवटी निलंबित पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बाळासाहेब बदने, ज्याची तैनाती फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात होती, याला कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी भारतीय राज्यघटना एकोणीसशे पन्नासच्या अनुच्छेद तीनशे अकरा दोन ब अंतर्गत चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून शासकीय सेवेतून बडतर्फ करण्याचा आदेश दिला आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.